ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
प्रथमतः A plus A B C D असे आपण प्रत्येक ठिकाणचे दोन दोन नंबर काढलेले आहेत. त्यामध्ये ए प्लस मध्ये अबॅकस चा क्लास आहे, त्यांनी खूप चांगल्या रीतीनं गायडन्स लोकांना केलं आणि क्लासची प्रसिद्धी असल्यापेक्षा सुद्धा त्यांनी मुलं कशी चांगली हुशार होतील यासाठी प्रत्येक वेळेला त्यांनी पालकांची तिथे छोट्या मोठ्या मीटिंग घेतल्या, त्याबद्दल त्यांना उत्कृष्ट स्टॉल याचं मानचिन्ह सन्मान चिन्ह राणीसाहेबांच्या हस्ते देण्यात येत आहे. अबॅकसचा स्टॉल 6 नंबर.
आम्ही कशासाठी राहू?
नंबर आणि 32 नंबर. ए मधला 7 नंबर प्रिन्स एंटरप्राइजेस आरसे. आरसे खूप छान छान त्यांनी लावले. पिसाळ, जयदीप पिसाळ, बाबा जगदाळे मसालेवाले B6. बाबा जाधव मसालेवाले आहेत. आलेत का B6? पुढच्या स्टॉलची पण नावं घेते. डी मध्ये 9 तेजश्री नावंदर, 9 नंबर तेजश्री, खालीच थांबा. आणि दुसरा आहे तो जयदीप पिसाळ, त्यांनी खूप छान स्टॉल मांडलेला आहे. पुस्तकाचा ज्याचा स्टॉल आहे त्यांनी पण यायचंय.
RD सरांना तेवढा क्रीम रोलचा एक पुडा एक द्या तेवढा.
कुल्फी आणि दुर्गा माता बचत गट आणि डाव्या साईडला येऊन उभा राहायचंय आणि चीचं पुस्तक.
रामने, मी मालपाणी ग्रुपमध्ये ASM म्हणून काम करतो. तर गेली 15 वर्ष मालपाणी सातारामध्ये काम करतं, पण पहिल्यांदाच आम्ही नक्षत्रमध्ये स्टॉल ऑर्गनायझेशन यांच्यामध्ये केला आम्ही. तर आम्हाला इथं चांगला प्रतिसाद मिळाला. तर ॲक्च्युली आम्हाला इथं क्रीम रोल केक, आमचे जे नवीन प्रोडक्ट आम्ही लॉन्च केले त्याचा आम्हाला फोकस करायचा होता. तर त्या सगळ्या प्रकारचे आम्ही सॅम्पल ग्राहकांना टेस्टिंगला दिले, त्यांना ते आवडले आणि ग्राहकांनी त्याचा आस्वाद पण घेतला. त्याच्यामध्ये आम्हाला सेल करायचं म्हणजे प्रॉफिट कमवायचं नव्हतं ॲक्च्युली, तर लोकांपर्यंत अजून आमचे नवीन जे प्रोडक्ट आहेत ते आम्हाला पोचवायचे होते आणि ह्या माध्यमातून आम्हाला तो चांगला प्रतिसाद मिळाला. आणि इथून पुढे आम्ही दरवर्षी नक्षत्रमध्ये आम्ही फायदा म्हणला तर नक्षत्रमध्ये आमचा जवळपास सेल झालेला आहे 1.25 लाखाच्या आसपास आमचा सेल झालेला आहे नक्षत्रमध्ये आमचा ॲक्च्युली. आणि
राजस्थानी धाब्यावरचा कोण अजून आलेलं नाही आहे. गर्दी त्यांच्या इथे दिसते आहे वाढलेली. खूप खरं तर नक्षत्रमध्ये एकदम छान सगळ्यांना टेस्टी पदार्थ दिले, त्यांचे नक्षत्रातर्फे आभार मानते. त्यांनी बाहेरून सर्वजण इथं आले सातारकरांसाठी. त्यांचेही त्यांनी डेकोरेटिव्ह छान केले आणि मसालेही टेस्टी आहेत. त्यांनाही आमच्या नक्षत्रातर्फे सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. सातारकरांना देतो. धन्यवाद. एक मिनिट.
सभी उपस्थित सातारकर और स्टॉल धारक और स्टेज पर उपस्थित नक्षत्र और आप सबको बहुत बहुत धन्यवाद. हर साल आपने साथ दिया है, इस साल भी साथ दिया है, आपके लिए ही करते हैं और आप उसको इतने प्यार से साथ देते हैं, उसके मैं बहुत बहुत आभारी हूँ. आप सबको बहुत बहुत प्यार, धन्यवाद और बस उतना ही बोल के रुकती हूँ. Thank you.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी Millet spices cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
काय मिळणार? तर स्टॉल धारकांना परत एकदा विनंती करते की तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीच्या वस्तू आणा, वेगवेगळे खाद्यपदार्थ आणा, तर लगेचच तुमचा स्टॉल बुक केला जातो. लक्षात ठेवा, तुमचा उद्योगधंदा वाढावा हीच आमची नक्षत्राची अपेक्षा आहे. त्यामुळं विसरून जाऊ नका, वेगळ्या व्हरायटी घेऊन या. नक्षत्र महोत्सव पुढच्या वर्षी तुमची सर्वांची अशीच वाट पाहिल. आणि सातारचे नागरिक जे प्रतिसाद देतात त्यांचे पण मी प्रथमतः धन्यवाद मानलेच आहेत, पण आता मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि आजचा नक्षत्र महोत्सव या ठिकाणी संपला असं जाहीर करते. धन्यवाद. आपला बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होता, पण आदित्य साळुंके यांनी आपल्या इथं छान छान गाणी म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन केलंय. मी नक्षत्राच्या सर्व सदस्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
एक साईडला, एक साईड.